आदिवासी हेअर ऑइल शॉपचे होणार उद्घाटन. जिंका आकर्षक बक्षीस अभिनेत्री माधुरी पवार यांच्या हस्ते. नमस्कार मित्रांनो, दिनांक दोन ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे प्रथमच ओरिजिनल आदिवासी हेअर ऑइल शॉप सुरू होत आहे. शॉपच्या उद्घाटनासाठी मराठी अभिनेत्री माधुरी पवार उपस्थित राहणार आहे. तसेच उद्घाटनही त्यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटनाच्या अनुषंगाने मंगळवार आणि बुधवारी बॉटल खरेदी करणाऱ्या ग्राहकांपैकी वीस लकी विजेत्यांना कार्यक्रमाच्या वेळेला माधुरी पवार यांच्या हस्ते बक्षिसे दिले जाणार आहेत. दोनशे पन्नास एम एलच्या बाटलीची किंमत आहे सातशे पन्नास रुपये आणि पाचशे एम एल बाटलीची किंमत आहे पंधराशे रुपये. ही ऑफर फक्त मंगळवार आणि बुधवार या दोन दिवसामध्ये खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी असेल. बक्षीस वितरण दोन ऑक्टोबर रोजी अभिनेत्री माधुरी पवार यांच्या हस्ते होईल. बक्षीस खालीलप्रमाणे: पंचवीस गिफ्ट हॅम्पर, पंचवीस सेल्फी विथ माधुरी पवार, दीडशे महिलांसाठी फक्त फेशियल आणि पार्लरच्या सर्व सर्व्हिसेसवर चाळीस टक्के डिस्काउंट, रील मेकिंग ऑफर, आठ ऑटोग्राफ. चला मग खरेदी करा. दुकानाचे नाव व पत्ता: M I enterprises, Adivasi herbal hair oil, Pundlik Nagar, Chhatra Shivaji Maharaj पुतळ्याजवळ, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. चला, हा सुंदर प्रवास एकत्र साजरा करूया. लवकरच खरेदी करा आणि मिळवा बक्षिसे. बक्षीस वितरण माधुरी पवार यांच्या हस्ते. दुकानाचे नाव व पत्ता: M Y enterprises, Adivasi herbal oil, Pundlik Nagar, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळ्याजवळ, छत्रपती संभाजीनगर. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता. चला, हा सुंदर प्रवास एकत्र साजरा करूया.
नमस्कार, मी माधुरी पवार तुम्हा सगळ्यांना भेटायला येते. मी दोन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी ठीक सहा वाजता मा एंटरप्राइजेस आदिवासी हर्बल हेअर ऑइल या शॉपच्या आउटलेटच्या ओपनिंगसाठी मी येते पुंडलिक नगर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. तुम्हाला आनंदाची बातमी ही आहे की पाचशे ग्राहकांपैकी पहिल्या शंभर जणांना लकी बक्षीस देणार आणि अं, हे बक्षीस जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आठवणीनं या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे. मी येते, तुम्ही सुद्धा आठवणीने या. Thank you.
मेरा सुदेश आदिवासी हेयर ऑयल करके नया अपडेट हो रहा है औरंगाबाद महाराष्ट्र में. वहाँ पर छत्रपति चौक में, वहाँ पर बुल्ली नगर में मेरा नवा स्टा- नवा दुकान खोल रहा है दो तारीख को. ये मेरा प्रोडक्ट वहीं पर सेल्स हो रहा है. वो दुकान मेरा ही नया ओपन हो रहा है ब्रांच, वहाँ पर ले सकता है. वहाँ का कॉन्टैक्ट नंबर बोलूँगा, Nine three two five double four double four one four eight ये नंबर पे आप वहाँ पर कांटेक्ट करके ले सकते हैं, वहाँ का कॉन्टैक्ट नंबर है। दूसरा भी एक नंबर बोलूँगा, seven four seven four double nine double zero double five double four one five, ये नंबर भी वहाँ का कॉन्टैक्ट का नंबर है। दूसरा भी एक नंबर बोलूँगा, nine nine five four double five eight four eight seven one seven, ये नंबर पे वहाँ पर कांटेक्ट करके ले सकता है। यही प्रोडक्ट हमारे पास वहाँ पर छत्रपति शिवाजी महाराज चौक पे, नगर पे, औरंगाबाद में मेरा नया शॉप खुल रहा है, वहाँ पर ले सकता है।
Good night.